terpuji segitu एक नवीन पॅटर्न वेदर पॅटर्न सुरू झालेलं आहे अध्यात फोटीचा त्यातून जे अनेक पण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जे प्रचंड प्रलय आला आहे त्याची परिस्थिती आता रोज येते आपल्याला आता त्या पाथर्डी तालुक्यात मला वाटतं शंभर वर्षात एवढं पाणी या भागात झालंय असं ग्रामस्थ सांगताय तलाव फुटले रस्ते वाहून गेलेत आता मोठ्या प्रमाणात जाणार जे नाले आहेत वडे आहेत त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी सुरू आणि अशा या सगळ्या वातात झालेली आहे म्हणजे शेतीची असेल दुकानांची असेल या बाबतीमध्ये तर शासन स्तरावर पंचारंब करण्याची सूचना पण दिलेली आहे परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती एकच आहे की एखाद दोन आपोआप सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी पुढे झाले दिसत नाही झालेली हे आपलं सगळ्यांनी सुदैव आहे सर जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे कोणती कोणती पिके नष्ट झालेली प्राथमिक माहिती काय सर नाही आता दोन दिवसा घटना त्या त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही धटपुटी नाही त्या भागातील कर्मचारी इकडं बोलून घ्यावेत घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे शेतामध्ये पाणी आहे याचा विचार करून आता त्या भागातील सरसगट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत आणि पण मी म्हटल्याप्रमाणे जर पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक आहे साधारण चौऱ्याण्णव हजार साधारण सातशे सत्तर शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे वाटतं एक लाख दोन हजार साधारण एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे म्हणजे शक्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे आता ह्या भागात पातळी आहे शेवगाव आहे इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे सर काही मदत दिली जात नाही आपले स्थायदेश आहेतच शासनाचे पण आता ओरंडाभाऊ नुकसानीचा विचार करता काही आपल्याला एनडीआरएफचे जे नॉर्म आपल्या आहेत त्यामुळे आपण मदत करतो आपण डी आर एफचे आहेत एन डी आर एफचे आहेत पण एन ओरंडाव एनडीआरएफच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून तुम्हाला वाटतं मदत पुढं बघायला तर मदत देणे आपण विनंती करू शकतो पण असं आहे की यापूर्वी ज्या ज्या घटना घडल्या आहेत आता नगर तालुक्यातले म्हणजे अतवणेर माळवीला इथे आपण तातडी स्वतः गेलो पंचना झालेत लोकांना मदत मिळते माहीत नाही अशा त्या बाबतीमध्ये जोरसाखाचं काम आहे आरोप करायचं पण त्याने काय लक्ष देत नाही लोकांना आमचं शासनाचं प्राधान्यक्रम लोकांना मदत करण्याचा आहे सर्व अर्थात कालच्या ढग काही संसार उघड्या पडले आहेत अशा घरात काही नाही आहे अशांसाठी काही शेल्टर हाऊस वगैरे तातडीचं काय होणार नाही आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत एकतर ज्यांची घरं वाहून गेली घरं पडली मी आता जिल्हाधिकारी महोदयाची चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजने त्यांना घर बांधण्यासाठी काही रक्कम देऊ शकलो कारण त्या स्वतःच मालकीची जागा असते तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं ताबडतोबी त्यांना मदत करतायत नंबर एक टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय दुसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग संवाद संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झाल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेजच्याद्वारे काही मदत करता आली म्हणजे संसार आहेत काय तर राहिलं नाही तर ते एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी स्वीकार सुचवलेला आहे